सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road jail road परिसरातील पाण्याच्या टाकी येथून मोटरसायकल चोरी करणाऱ्याला पोलिसांनी अटक करून तीन मोटरसायकल त्याच्याकडून जप्त केल्या. वाहनांच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत असून मोटरसायकल चोरींचे प्रमाण वाढल्यानं सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी गांभीर्याने दखल घेत हद्दीतल्या पोलिसांना गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या. Nashik रोड पोलीस ठाणे हद्दीतील दिलीप युवराज सपकाळे, राहणार अण्णाभाऊ साठे नगर, देवळाली, Nashik रोड यांची हिरो होंडा सिटीकॉन मोटरसायकल पाण्याच्या टाकीच्या येथून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी Nashik रोड पोलीस ठाण्यात सोळा जानेवारीला गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास पोलीस हवालदार गोसावी यांच्या माध्यमातून सुरू असून गुन्ह्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके व तपासी अंमलदार गोसावी यांना गुन्ह्याचा तात्काळ तपास करण्यासंदर्भात सूचना दिल्या. त्यानुसार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तसेच गोपनीय माध्यमांच्या आधारे रोशन गोदडे, वयवर्ष तेवीस, राहणार Ashwini colony, Samangaon road, Nashik road याने वाहन चोरी केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. अठरा जानेवारी या रोजी Nashik रोड बस स्टँड येथे तो फिरत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतला. त्याच्याकडून अधिक तपास केला असता गुन्ह्याची कबुली त्याने दिली आहे. तीन मोटरसायकल असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. रोशन याला न्यायालयात हजर केले असता एकोणावीस जानेवारी रोजी त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. सदरची कामगिरी Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस शिपाई सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळे, पोलीस शिपाई रानडे यांनी ही संपूर्ण मोहीम राबवली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.